किती वेळ झाला. ह्या शांताला म्हणलं लवकर ये मळ्यामध्ये, वाट बघतोय मी, अजून हिचा तपास नाही. एवढा वेळ लावत्यात का हे बायांची कामं? म्हणजे आहे ना, लय आळशागत काम आहेत बाबा. टायमाला तर कधी हजर राहणारच नाही. एकतर आहे ना, माझं डोकं भनभन करायला लागले. कधी येते एकदाची काय माहिती बाबा. हे, काय करावं. आले का? ये बस. नाही, काटा नाहीत, बस. एवढा वेळ का लागला?
काम होतं.
काम होतं का? हां, घरची कामं असतील आहे ना. मग बोल ना.
तुम्ही लयच टेन्शनमध्ये दिसता.
हां, ठीक आहे.
तुम्ही पाहिला नाही का त्या दिवशी व्हिडिओ?
पाहिलं हां. तू लयच टेन्शनमध्ये दिसतेस का ग? काय टेन्शन असं? हां.
नवरा आजारी आहे.
हां, नवरा आजारी आहे मला पण माहिती आहे. मग दवाखान्यात नेला का नाही त्याला? नेला होता ना, मग काय झालं?
डॉक्टर म्हण वाचल म्हणून शक्यता नाही.
बापरे, एवढा सिरियस झालाय? हा, काय आता त्याचा विचार करते.
ऑपरेशन करायला सांगितलं हृदयाचं.
हृदयाचं ऑपरेशन?
5 लाख खर्च आहे.
5 लाख फक्त?
हं.
किरकोळ खर्च आहे.
अहो, आता आम्हाला गरीबाला 5 लाख म्हणजे.
नाही, तुम्हाला काय ती काय जास्तच अमाऊंट आहे तुमची, पण आहे का नाही, तू पण काय माझ्या भावना समजून घेत नाहीस, काय नाही. तू कशाला काळजी करतेस मग मला सांग. हां, अगं मी आहे ना. हां, मी असताना एवढा विचार करते का आणि टेन्शन घेते तू? हां.
हा, पण ते असं असं कधी केलं नाही ना.
ये बघ, एवढा विचार करू नकोस काय मग काय.
हं.
हां, आणि असं काय काय तेव्हा काय नवीन आहे का काय? हां, त्याच्यामुळे जास्त विचार करू नकोस काय.
हं.
आणि काळजी करू नको. पैसे काय पैसे, पाच काय तू म्हणते ना, तर 10 लाख देईन मी काय.
पण मला ते देता आले पाहिजे ना परत तरी.
तुला कुणी मागितलंय मला सांग. आतापर्यंत मी तुला बरेच वेळा मदत केली केली ना.
हं.
मी मागितलेत का तुला बा तू शांत माझे मला पैसे दे?
हा, पण ते थोडे होते ना, 2,000, 500 रुपये, 200 रुपये.
मग असू दे ना.
हे जास्त आहे ना.
अरे काय तेव्हा जास्त काय, तेव्हा 5 लाख म्हणजे किरकोळ आहेत आपल्यासाठी.
तुझ्यासाठी किती खर्च करेल. हं.
आणि तुझ्यासाठी मला सांग मी किती खर्च केलंय? केलाय ना? असं कधी आपण बाहेर फिरायला गेलो काय, मी कधी पैशाचा विचार केला का? तुला म्हणलं का शांते, हा बाबा इथं 10,000 रुपये गेलेत, हां तिथं त्या हॉटेलला गेलो जेवायला तर 2,000 रुपये गेलेत, मी बोललो का तुला कधी? आणि तू पैशासाठी एवढा विचार करायला लागलीस, हां ते पण 5 लाखासाठी. हे बघ, तू पण आहे ना माझ्या काहीतरी भावना समजून घेत जा. काय तुला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे ती, कळालंय ना?
हं. हं.
मग कशाला वेळ घालवतीस, चल ना मग. हां काय झालं लाजायला? लाजती कशाला? हां लाजू नकोस, चल ना मग, चल तू तू चल, उठ बरं.
हं.
असं कसं आहे, एक तर इकडं कोण नाही काय नाही, आता आहे ना परदेशानं आपणच जाऊ. हं?
हं.
आणि विचार काय करू नको. हे बघ, तुझ्यासाठी 5 नाही मी 10 नाही 20 लाख पण द्यायला बसलेलो.
कोणी पाहिलं ना.
कोण आहे इकडे? कोणी येत नाही मळ्यात, कोणी येत नाही मळ्यात आपल्या. हां
हं.
दरवाजा उघडू दे आता मला पहिला. ये. बस बरं इथं ये. I. बस.
ते म्हणजे असं
काय झालं? अगं काय लाजतीस तू, ये इकडं बस. असं लाजत असतात का मला सांग बरं? हां
असं करायचं.
हं. लाजू नको. हं? आता काही नवीन नवरी नाहीस तू लाजायला. हां कायच नवरी मला सांग बरं. मग एवढा काय विचार करायचा आहे तेव्हा? अगं तुझ्यासाठी जी पाहिजेल ती मी देऊ शकतो. काय जवळजवळ आहे ना तुझ्यावर तर माझा 10 वर्षापासून डोळा होता, तू आज माझ्या बराबर आहे ना जवळ आलीस बघ.
हं.
आत्तापर्यंत असा मला चान्स दिला नाहीस काय नाही तू. हां
ते माझ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे ना माझ्यावर.
हां का? अगं पण आता तुझ्या नवऱ्याचं प्रेम आहे, पण
पण पण मी त्यांना वाचवणारच आहे. मला किती बी खर्च आला ना तरी.
हे बघ, तू कशाला पैशाची काळजी करते?
हं.
तुला तुझ्या नवऱ्याला वाचवायचं आहे ना, पाहिजेल तेवढे पैसे आपण दवाखान्यात मोजू, समजलं का? पण काळजी करू नको, फक्त आहे ना तू माझा विचार कर, मला सुखात ठेव, मी तुला पाहिजेल तेवढे सुखात ठेवीन.
हं.
काय? हं?
तुमची बायको.
ती काय नाही म्हणत, तिला काय माहिती.
का रे गंगाराम, हे धंदे आहे का तुझे?
काय झालं?
हा.
झालं काय?
काय हे दुसऱ्याच्या बायका घेऊन येतो तू?
हां
हा.
दुसऱ्याची बाईक ती कामाला आणली होती इकडे.
मग कामाला काय इड?
हां हा, हे चारा उचलून न्यायचा ना तिकडे.
इड काय काम? काय चारा? अरे काय हे?
काय
कशासाठी आला तू? हे धंदे लावले का आता तू?
मला दररोज लोक सांगायचे, तो गंगाराम आहे ना, गंगाराम आहे ना, इकडे येत असतो तुझ्या इड मळ्यामध्ये.
हा. हा.
इड बायाला घेऊन येत राहतो.
कोण सांगत होतं ती?
बरेच लोकांनी सांगितलं, शेजारच्या पाजारच्या.
हा का?
हा.
हा, हा.
मी म्हणून तिथं बसेल होतो पाळतीवर तुझ्या.
मी
पाळती.
हे बाय गंगाराम,
जाऊ का?
हा.
आता बऱ्याच दिवसात चालू होतं इथं तुझं.
हा.
आता तुला सोडणार नाही मी.
हा.
आणि तू कोण आहे? हा, थांब आता का नाही, आता तुला आहे ना मी पाहतो आता.
मी ते काम.
हा. आता तुला आहे ना इडच बांधून ठेवतो.
कोणाला? मला?
हा.
मला बांधायला आतापर्यंत पैदा कोण नाही झाला.
हा. काय फायदा नाही झाला?
हा, हिंमत आहे का मला बांधायची?
मग तुला अशी काय परवानगी काय दुसऱ्याच्या याच्यात यायला?
हा. अरे अरे अरे, परवानगी?
हा, परवानगी काय काय तुला
आजपर्यंत मला गावात कुणाच्या घरी जायची परवानगी घ्यायला लागली नाही.
काय?
हा, तर ही परवानगी तुझ्याकडून घेणार आहे का मग मी?
मग आता इथे काय संबंध आहे तुझा यायचा?
काय संबंध म्हणजे चारा न्यायला आलोय मी.
चारा माझा.
हा.
आणि तू काय नेतो? तुला कोण सांगितला न्यायला?
विकत घेतोय मी.
इकायचा नाही मला, माझा चारा आहे, मी मालक आहे.
हा का?
हा.
पण तुझ्याकडे जनावर नाहीत, माझ्याकडे जनावर आहेत.
नसू दे जनावर, मी तो काही करील, तो उखाड्यात टाकील. तुला कोणा सांगितलं इडून चारा न्यायला?
हा का?
म्हणजे असे उद्योग करतो काय?
चालू केलं. हा
हां, चालतं आता, या आता.
हा, आलो.
हां हां.
काय काय म्हणतं काय?
अहो, त्यांना नका ना मारू त्यांना.
काय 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 म्हणतो म्हणजे?
काय म्हणतो काय? हा, कॉलर सोड.
काय म्हणतो म्हणजे? काय दादागिरी आहे तुझ्यावाली?
दादागिरी?
हा
अरे अरे अरे, अजून तर दादागिरी केलीच नाही मी.
हा, मग
हा, मला दादागिरी करायला लावू नको, नाही तर तुला माहिती आहे माझी दादागिरी.
काय काय दादागिरी? काय काय करशील तू?
काय करीन?
हा,
हा, शांते धर बरं.
काय धर?
हाय, तू कुठे धरतो? धर तू नसते दूर.
हा.
हा, आणि तू कुठे जातो? कुठे जातो?
ए
कुठे तू जातो?
आ
कुठे?
थांब थांब
अहो ते
सोड सोड दोरी सोड.
थांब.
तुला आहे ना असंच बांधतो बघ.
क्या?
हा, तू धर नसते.
ए
थांब जरा, तुझा तुला सुट्टीच नाही बघ. तू थांब थांब, तू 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 पळतो कुठं?
अरे क्या? ए, अरे शांते.
हा धर, इथं या बांबूलाच बांधून टाकतो.
अशी वा काका, काका धरा इकडून, धरा इकडून,
क्या? ए
हा हा, तुला हा घे तिकडून.
धरा इकडून, इकडून द्या.
यायला, ए गंगाराम.
हा दे इकडं, दे ह्याच्या नरड्याला. हा दे इकडं अशी.
हा धरा,
हा दे याला आहे ना इथंच बांधून टाकू. सांग तुला आहे ना
पॅक करा, पॅक करा.
हम्म.
लय जोर आलाय तुला. तुझा हात हात लय वळवळ करतो का?
थांब थांब.
तुझा हात लय वळवळ करतो का?
हम्म.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
नाही, हात हात धर, हात धर, हात हात धर ना.
ए थांब रे.
ह्याचा हात टाक नाही इथं.
ए थांब थांब
ह्याचा हात तुला आहे ना माझ्यावर लय डोळा ठेवायचा होता ना.
थांब आता, थांब आता, पुढच्या टायमाला तू तंगडच मोडितो.
अरे पुढच्या टायमाला तर आहे ना तुला पुढच्या टायमाला ना मारूनच टाकीन.
तू येऊन पाय, येऊन पाय. थांब थांब
आता
जाऊ दे, जाऊ
थांब थांब.
तरी बांधलाय कशाला, जाऊ दे कशाला.
दे.
काय तू
लाता नका मारू,
अरे दे रे, लय मारी बांधलाय तरी लय मस्ती आहे याला.
तुला तुला आहे ना, तुला तुला आहे ना. हा
आपल्यापेक्षा मोठा आहे, जाऊ दे.
मोठे माझ्या डोळा ठेवतो का?
काय
हा, ए, तू थांब, तू कोणाची आहे?
तुझ्या आता एक लक्षात ठेव.
हा, मी ते
कोणाची बी नाही.
ती कुणाची का असताना तुला काय घेणं देणं?
ए, थांब थांब, तुझ्या घरी येतो मी संध्याकाळी, थांब.
अरे तुला तुला काय घेणं देणं आहे? घरी येतो का?
हा.
तू एक काम कर, तू माझ्यावर चल, काय तुला दवाखान्यात सोडतो.
हं.
याला आहे ना कुराडच घेऊन येतो आणि ह्याचा तुकडच करतो
अहो त्यो
हा हा, तुझ्या
तू चल.
मानवऱ्याला सांगाल ना.
तो काय सांगतो इथनं जात नाही.
नाही, मी पाहतो संध्याकाळी तुझा बेत.
अरे संध्याकाळी कशाला, अर्ध्या तासात येऊन आहे ना तुला हे पाय ना सगळं पाय छाटून टाकतो तुझं इथनं इथनं असं काय.
हा. अरे तुला संध्याकाळी ये तर तू तिकडं, मग मी पाहतो तुझं.
मी आलो परत, तू चल, मी आलोच बघ.
हा, ये तू. या अशा हरामखोर हा बरं झाला आज सापडला हा. थांब आता घरी.